एकही थेंब नाही आहे. गंगापूर असेल, वैजापूर असेल या भागांमधनं. त्यानंतर बीड जिल्ह्यातनं, नांदेड जिल्ह्यातनं दोघं तिघं आहेत, आमच्याकडे एकही थेंब पडला नाही म्हणतात. आणि त्याचबरोबर नाशिक जळगावचे सुद्धा आहेत की आमच्याकडे थेंबही पडला नाही आहे. नेमका हा पाऊस कुठे पडतोय हे मलासुद्धा समजायला नाही. पाऊस राज्यातल्या बऱ्याच ठिकाणी पडलेला आहे, फक्त काही जणांच्या शेतामध्ये किंवा काही जणांच्या घरावरती पडला नाही आहे, याचंच दुःख वाटतंय. अहो, ह्या दोन तीन दिवसामध्ये राज्यातलं झडीचं जे काही वातावरण आहे ते तीव्र होत जाणार आहे. आणि तुम्हाला मी सांगितलंय मागच्या वेळेससुद्धा की ज्यावेळेस मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये पावसाचा जोर हा जास्त राहतो ना, त्यावेळेस पश्चिम महाराष्ट्रातला जोर जो आहे तो कमी होतो. आता इकडला जोर जो आहे तो झडीमध्ये रूपांतर होणार आहे आणि तुमच्याकडील जोर जो आहे तो बऱ्यापैकी वाढणार आहे. राज्यामध्ये सर्व श्यामसारखी कंडिशन आहे आणि ती होणार देखील आहे. फक्त काय झालंय, त्यांना अगोदर पडलाय, आम्हाला कसं काय नाही पडला, ही जी काही आपली प्रवृत्ती आहे ती थोडीशी थोडी कमी करा. पाऊस हा सगळीकडे होणार आहे आणि मान्सून आहे तो, पाऊस आहे तो एका तासामध्ये किंवा एका दिवसामध्ये सगळाच महाराष्ट्र कव्हर करेल असं सिस्टम नाही. ठीक आहे, तर आता वळूयात आजच्या कंडिशनकडे. नाशिक जिल्ह्याला दुपारनंतर किंवा कोणत्याही क्षणी झडीसारखं वातावरण हे प्रत्येक तालुक्यामध्ये होत राहील. सांगली, सोलापूर ते नंदुरबार, धुळे यांना झडीसारखं वातावरण म्हणजे रिमझिम पाऊस जो आहे तो दुपारनंतर तीन चारच्या वेळेस तो होत राहणार आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी खूप चांगला झाला आहे, या भागात देखील होत राहणार आहे. छत्रपती संभाजीनगरचे सर्व तालुके रिमझिम पावसाच्या रडारवरती आहे आणि अजूनही तो वाढणार आहे. पण थेंब पडलाच नाही असं म्हणणाऱ्यांनी आपल्या पिकांचे फोटो माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचे आहेत. अहो, मला एक म्हणायचं आहे, दोन महिन्यापासून थेंब नाही म्हणता आणि आपला कापूस असेल, मका असेल, ती कमराला लागती कसे कोरडवाहू शेतकऱ्यांनी सुद्धा. तर खोटं बोलण्याचं काम करू नका मित्रांनो. जे काही आहे काम, निसर्गाचं जे काही अंदाज आहे ते सांगण्याचं काम करतोय. आणि अक्षरशः पाऊस सगळ्या भागांमध्ये झाला आहे, फक्त काय आहे असमाधानकारक झाला आहे आणि पिकं करपण्याचं आणि पिकं सुकण्याचं प्रमाण जे आहे ते कालपासून कमी झालेलं आहे. राहिलं असेल पाच टक्के दोन टक्के, पण पंच्याण्णव टक्क्यापेक्षाही अधिक त्यांनी व्याप्ती ही जरूर व्यापलेली आहे. तर बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये त्याचनंतर जे काही छत्रपती संभाजीनगर आहे, अहिल्यादेवीनगर आहे, झडीसारखा पाऊस, दमदार ते चांगला पाऊस हा असणार आहे. विदर्भ मराठवाड्यातली जी काही कंडिशन आहे रिमझिम ते चांगल्या, ही मात्र कायम टिकून राहणार आहे आजच्या दिवस. त्यानंतर या भागातली जे काही जोर आहे तो हलक्या सरीमध्ये आणि मध्यम स्वरूपामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर खानदेशची जी काही परिस्थिती आहे, झडीसारखा पाऊस जो आहे तो आज पुन्हा वाढणार आहे आणि एकंदरीत हलका जीवदान देणारा पाऊस जे आहे तो महाराष्ट्रामध्ये नक्कीच होत राहणार आहे. पुढचे पाच ते सहा दिवस राज्यातला जो काही पाऊस आहे तो हलणार नाही आहे, म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत त्याची मजल चांगली आहे. तिथून पुढे वातावरण हे थोडं हळूहळू निवळत हे जाणार आहे. तर आता आपण एक एक पद्धतीनं बघूयात.
जसं की खानदेशचा पहिला अंदाज घेऊयात, नंतर पश्चिम महाराष्ट्राचा घेऊयात आणि विदर्भ आणि मराठवाड्याचा घेऊयात. सगळ्यात अगोदर खानदेश बाबतीत बोलतोय. खानदेशचे धुळे, नंदुरबार, शहादा, त्यानंतर जे काही साक्री वगैरे भाग आहेत, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरची जी काही साईट आहे मालेगाव वगैरे क्षेत्र, रिमझिम पाऊस तिथेही काल झालेला आहे. आजही त्याची कव्हरिंग घ्यायला चांगली पद्धत आहे. नाशिकच्या मालेगाव, निफाड, सिन्नर, येवला ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्यांना मध्यम पावसाचा दिलासा मिळणार आहे, अशी परिस्थिती या भागामध्ये असणार आहे. अहिल्यादेवीनगर परिसरातल्या शेतकऱ्यांना संध्याकाळच्या वेळेला परत रिमझिम आणि दमदार पाऊस होणार आहे. त्याचबरोबर परिस्थिती जर बघितली तर सांगली, सोलापूर, कोकण किनारपट्टीचा जोर आज अरबी समुद्रातल्या एल पी प्रेशरमुळे वाढणार आहे. लातूर, सोलापूर, सांगली, नांदेड पट्टा, जालना जिल्हा, परभणी, जिंतूर, त्याचबरोबर अकोला, अमरावती, नागपूर अशा भागांची जी काही रेलचेल आहे पावसाची, भाग कॅपॅसिटी आणि झडीसारखं वातावरण हे आजपासून चालणार आहे. राज्यात हलके आणि मध्यम पावसाचं प्रमाण हे सर्वत्र राहील, पण बऱ्या पावसाचं प्रमाण हे भाग बदलत अशा पद्धतीनं चालणार आहे. आणि पावसाचा जो काही थेंब आहे तो क अधूनमधून काही भागांना होत राहील अशी कंडिशन आहे. पण जी काही व्याप्तीची जे काही विषय आहे तो व्याप्तीचा विषय होत राहणार आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्र, अहिल्यादेवीनगर परिसर, खानदेशचे क्षेत्र यांना कव्हरिंगच्या बाबतीत त्याला वेळ लागतोय, कारण की पूर्व विदर्भ, मराठवाड्यातला जोर ओसरला आहे. कालपासून तिथे मराठवाड्यातला जोर बऱ्यापैकी कमी झाला आहे. आता आपल्या भागाकडे त्याचा जोर येणार आहे. आणि ज्यावेळेस नाशिक क्षेत्रामध्ये भरपूर पाऊस व्हायचा त्यावेळेस त्यांना इकडल्या पावसाचं अजिबात घेणं देणं नव्हतं. इकडे शेतकरी गेला तरी घोर नव्हता त्यांना. त्यावेळेस ते म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस झाला आहे. आता इकडे मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये सगळीकडे पाऊस झाला आहे आणि तुम्ही म्हणताय आमच्याकडे दुष्काळ आहे. दुष्काळ नावाची जी काही गोष्ट आहे तुम्हाला मी मागेही व्हिडिओमध्ये सांगितली, या तीन ते चार दिवसामध्ये तो शब्द तुमच्या तोंडून निघून जाईल आणि पावसाळा खूप चांगला आहे. इकडे शेतकऱ्यांचे नदी नाले वाहून शेतातलं पिकं खरडून गेलीत अशी अवस्था झालेली आहे. त्या पावसाची प्रचिती तुम्हाला देखील ह्या दोन महिन्याच्या आतमध्ये नक्की येणार आहे. जितकी पावसाची हव्यास कराल तितका तो डेंजर पद्धतीचा पाऊस तो आहे. आता तुमच्या एक एक जणांच्या कमेंट घेईल, पण जाता जाता थोडक्यामध्ये एवढं सांगेल की पश्चिम महाराष्ट्राची काही पावसाची प्रगती आहे ती वाढत चाललेली आहे. कालपासून आभाळ येणं, पावसाच्या धारा उतरणं, त्या थांबणं आणि टिकणं हे देखील चांगल्या पद्धतीनं चालू आहे. तर आता घ्या तुमच्या कमेंट. गंगापूर उत्तर भागामध्ये पाच किलोमीटर पाऊस नाही आहे, म्हणजे याचा अर्थ दक्षिण भागामध्ये आहे. तर नक्कीच तुमच्या भागामधली जी काही झडीचं रेलचेल जे आहे ते वाढत जाणार आहे. शिर्डीमध्ये कधी होईल पाऊस? शिर्डीमध्ये पाऊस झालेला सुद्धा आहे, काही भागांना राहिलेला आहे, पिकं देखील अजूनही सुकतात तिथले, पण वातावरण झडीचं आहे. पिकांमध्ये थोडा टवटवीतपणा वाढलेला देखील आहे. आजपासून झडीचं वातावरण आहे, त्यामुळे पाण्याचा जे काही थेंब आहे तो अखंडित चालू राहणार आहे. त्यामुळे आपल्या भागातली जी काही दिलासादायक कंडिशन आहे ती सक्रिय होऊन जाईल. येवला नाशिकसाठी आजच सांगितलेलं आहे, आज रात्रीपर्यंत कंडिशन सक्रिय होऊन जाईल. रिमझिम पावसाचा अंदाज आहे, सर्वत्र झडीसारखा कंडिशन ही राहणार आहे.
नांदगाव पाऊस चालू आहे पण आमच्या गावाकडे नाही. आता मग तुमच्या गावाकडे यायला थोडा वेळच लागेल ना. प्रत्येक तालुक्यामध्ये पावसाची कंडिशन सुरू आहे. पंढरपूर परिसरामध्ये परवाच गाडीवर होतो, त्या दिवशीसुद्धा पाऊस चांगला झालेला आहे तिथे. अजूनही काही भाग तो घेणार आहे. डॉक्टर विश्वास सर, तुमच्या भागात ह्युमिडिटी लॉस आहे, हलक्या मध्यम पावसाला सुरुवात झालेली आहे तुमच्या परिसरामध्ये आणि हे दोन तीन दिवस जे आहे हे पावसाचेच आहेत, त्यामध्ये चिंता करण्यासारखी कंडिशन नाही. पालम फारुख पठाण सर, आपल्या लातूरमध्ये झडीसारखी कंडिशन आणणार आहे. शेवगा पट्टा सायकल झडीसारखा. आता महाराष्ट्रात इथून पुढे थंडीचं वातावरण आणि झडीसारखी रिमझिम ही पाहायला मिळणार आहे. वैजापूर आजही झडीसारखी परिस्थिती आहे. तीन चार वाजतील झडीसारखं वातावरण ॲक्टिव्ह होईल. सध्या वातावरण ढगाळलेलं आहे, कुठे कुठे ऊन चमकते आहे. पूर्व विदर्भातल्या काही राज्यांना अजूनही मुसळधार ते अतिमुसळधारचं जे काही सत्र आहे ते चालणारच आहे. यामध्ये गडचिरोली, नागपूर या जिल्ह्यांचा समावेश राहणार आहे. झडीसारखा पाऊस तर कायम राहणार आहे या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि अधूनमधून जोरदार पावसाचे देखील सटकारे या भागामध्ये टिकून राहतील. आज आणि उद्या हे दोन दिवस पावसाचा जोर या भागामध्ये चांगला असणार आहे. तुळजापूर, धाराशिव देखील आहे. तेल्हारा परिसरामध्ये काही ठिकाणी जोरदार ते मुसळधार झालं आहे. अजूनही काही भागांना झडीसारखं स्वरूप पाहायला मिळते. नाशिक, नांदगाव काही ठिकाणी झालं, काही ठिकाणी होणार आहे. रिपीट कमेंट करू नका. पुढच्या महिन्यातला पाऊस आपण <clears throat> सांगणार आहे दोन चार दिवसानंतर, तोपर्यंत नाही सांगणार. पुढच्या महिन्यामध्ये बखाडी खंड परिस परिस परिस्थिती निर्माण होणार आहे, त्याचा फायदा मराठवाड्याला बऱ्यापैकी होणार आहे. बखाडीमध्ये सुद्धा पाऊस येणार आहे, तारीख नक्की तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल, मात्र प्राईम लाईव्हमध्ये. हे पहा, चांगला पाऊस हा काही काही ठिकाणी झाला आहे, काही काही ठिकाणी अति चांगला झाला आहे, काही काही ठिकाणी नुकसानकारक झाला आहे, काही काही ठिकाणी थोडी ओढ देतोय. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा समावेश आहे. आणि ज्यावेळेस विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर हा जास्त असतो त्यावेळेस या भागातला पावसाचा जोर उसवतो आणि या भागात ज्यावेळेस जोर जास्त राहिला त्यावेळेस उलटं चित्र ह्या भाग महाराष्ट्राच्या विभागाचं आहे, भौगोलिक परिस्थितीचं आहे. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हा पाऊस आपल्यापर्यंत येईपर्यंत थोडा दम आणि धीर धरावा लागेल. तोपर्यंत आपल्या भागामध्ये जे काही उपाययोजना चालू ठेवलेल्या आहेत तुम्ही त्या सुरू ठेवायच्या आहेत. आणि विशेषतः जास्त काही मोठे भाग ते राहिलेले नाही, तर थोडेफार भाग राहिलेले आहेत. आता त्या भागांना झडीचं स्वरूप हे पाहायला मिळणार आहे. रिमझिम हलक्या पावसाची कंडिशन पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात देखील पाहायला मिळणार आहे. नांदेडच्या काही भागामध्ये अजून नाही, त्या भागांची नावं टाकत चला. नांदेडमध्ये काही ठिकाणी मस्त पाऊस झालेला आहे. ठीक आहे. शेवला येवल्याची झडीसारखी कंडिशन आहे मित्र आज. कोपरगाव परिसरामध्ये झडीसारखं म्हणजे वातावरण तुम्हाला थोडं ऊन आणि आभाळाचं दिसत असेल, काही ठिकाणी हलक्या सरी देखील होणार आहे.
नव्वद टक्के कमेंट पाऊस मागतायत आणि दहा टक्के पाऊस म्हणतायत, म्हणजे महाराष्ट्रात फक्त दहा टक्के पाऊस झाला असं गृहीत धरू का? बीडची एकही कमेंट नाही, म्हणजे बीड जिल्हा शंभर टक्के व्याप्ती झालेली आहे. कमेंट घेतोय मी बरं प्रत्येक जणाच्या, पण ज्यांच्या कमेंटला उत्तर दिलंय त्या कमेंट कशा परत घेऊ. अकोला पाथर्डी पाथर्डी परिसरामध्ये देखील वातावरण झडीचं राहणार आहे आज. पारणे झडीचं आहे. नगर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना आज झडीचं वातावरण आहे. दुपारनंतर झडीचं प्रमाण वाढत जाईल. बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्याची कंडिशन गरमीची.